सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायली ही शिवानी जाधवच्या घरासमोर आलेली असते, पण दरवाजाला लॉक असल्यामुळे आता सायली गोंधळून गेलेली असते. दरवाजाला कान लावत आतमध्ये कोणी आहे की नाही याचा आता सायली विचार करून खात्री करू लागते. त्यानंतर आता सायली ही खिडकी समोर येते आणि खिडकीला सुद्धा कान लावते. त्यानंतर आता सायली म्हणते की शिवानी, तू आतमध्ये आहेस ना? आणि मी सायली सुभेदार बोलते, मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे, तेव्हा प्लीज दरवाजा उघड ना तू. त्यानंतर राग येऊन दरवाजावर थाप मारत सायली म्हणते की शिवानी, हे बघ, मला माहीत आहे तू आणि तुझी आई आतमध्येच आहे. खिडकीतून मला चावी दे, मी कुलूप उघडते, मला आत येऊ दे. शिवानी काही दरवाजा उघडायला तयारच नसते. तर आता काकुलतीला येऊन सायली म्हणते की माझ्या वडिलांसाठी तरी शिवानी तू दरवाजा उघड. तेव्हा आता रागाने सायली ही जवळच असलेला एक दगड उचलते आणि जोराने खिडकीच्या काचेवर मारते आणि पटकन आता खिडकीची काच फुटून आतमधून आता शिवानी आणि तिची आई ह्या समोर असल्याचे आता सायलीच्या डोळ्यासमोर आलेले असते. पटकन आता खिडकीसमोर येऊन सायली ही शिवानीला म्हणते की शिवानी, तू दरवाजा उघड, माझं ऐक. तर शिवानी म्हणते की हे काय केलंस तू? खिडकीची काच फोडण्याची तुझी हिंमत कशी झाली? सायली म्हणते की बाहेरून दरवाजाला कुलूप लावून शिवानी तू आतमध्ये बसली, तुला याची जाणीव झाली का की तू चुकीच्या व्यक्तीला मदत केली किंवा साक्षीला घाबरलीस का काय तू? शिवानी म्हणते की मी कुणालाच घाबरली नाही, तुम्ही प्लीज येथून निघून जा आणि आम्हाला तुम्ही त्रास देऊ नका. सायली म्हणते की मी कुणालाही त्रास द्यायला आलेली नाही शिवानी, प्लीज तू माझा ऐक, तुला कळत नाही का? सायली म्हणते की ती साक्षी शिकरे स्वतःसाठी कुणाचाही काटा काढू शकते. सायली म्हणते की तुझ्या आईचा आणि तुझा जीव तू धोक्यात का घालते? तर शिवानी आता सायलीला तेथून जाण्यासाठी सांगते. तर आता शिवानी तिच्या आईला घेऊन आतमध्ये जाते. इकडे आता शिवानी आतमध्ये गेल्यानंतर सायली आता त्या फुटलेल्या काचेतून तिचा हात आतमध्ये घालते आणि खिडकीची कडी उघडू लागते. पण आता खिडकीची ती कडी उघडत असताना सायलीच्या हाताला ती फुटलेली काच लागून सायलीच्या हातातून भळाभळा रक्त येऊ लागते आणि आता सायली ही ओरडते आणि तेवढ्यात आता शिवानी ही तिथे येते. सायलीसमोर येताच सायलीच्या हाताला काच लागल्याचे आता शिवानीच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. इकडे आता नागराज आणि तन्वी ही प्रतिमासाठी शवगृहातील बॉडी बघायला आलेले असतात. तर आता खूप साऱ्या शवगृहातील बॉडी बघून आता तन्वी ही मळमळायचे आता नाटक करून पुन्हा बाहेर येते. इकडे आता त्यांनी 26 नंबरची बॉडी फायनल केलेली असते. तेव्हा नागराज त्या शवगृहातील माणसाला म्हणतो की त्या 26 नंबरच्या बाईची बॉडी आम्हाला पाहिजे.
नागराज म्हणतो की उद्या मी तुम्हाला फोन करेल आणि ती बॉडी कुठे कुठे पोचवायची ना ते मी तुम्हाला सांगेल, तोपर्यंत या बॉडीला काहीच झालं नाही पाहिजे. तर तो माणूस होकार देतो. नागराज म्हणतो की हे बघ, तू जर काही गोंधळ घातला ना तर उद्या जर मला ते कळलं तर त्या बॉडीच्या सोबत आता तू सुद्धा झोपलेला असेल. तर आता इकडे तन्वी ही रडत असते. नागराज म्हणतो की ए बाई, तू रडू नकोस, तुला जर असं कुणी रडताना बघितलं तर तुझा सक्का नातेवाईक आतमध्ये मेलाय असं कुणाला वाटेल. तन्वी म्हणते की तुम्ही असं कसं बोलू शकता, हे बघा मी अगदी साधी अनाथ आश्रमात वाढलेली मुलगी आहे. ते ऐकून नागराज म्हणतो की साधी आणि तू, अगं हजार बायांना तू पुरून उरशील आणि मग तुझा त्या अनाथ आश्रमात जन्म झाला असेल. तन्वी म्हणते की त्या महिपत शिकरेसारखं मी मर्डर नाही करत आणि मी तन्वी किल्लेदार होण्याचं फक्त तुमच्यासाठी नाटक केलंय, माहिती आहे ना तुम्हाला, आणि हे असं काही करावं लागेल हे मला माहीत नव्हतं. नागराज म्हणतो की आता कळलं ना रविराज किल्लेदाराची करोडोची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी काय काय करावं लागतं ते. नागराज म्हणतो की ही असे प्रेत बघावे लागतात, त्याचा वास सहन करावा लागतो. नागराज म्हणतो चल आता आपल्याला उद्याची तयारी करायची, असं रडत बसू नको. इकडे आता सायली ही शिवानीला म्हणते की माझ्या वडिलांना सोडवण्यासाठी मला हे सर्व करायचंय आणि काही जरी झालं तरी मी इथून जाणार नाही. आता शिवानीची आईसुद्धा शिवानीला समजावू लागते आणि म्हणते की शिवानी, कुणाचं पाप आपल्या डोक्यावर नकोय. तेव्हा आता शिवानीला जाणीव झालेली असते आणि पटकन आता शिवानी सायलीला म्हणते की ताई तुम्ही थांबा, मी तुम्हाला चावी देते, तुम्ही कुलूप उघडून आतमध्ये या. इकडे आता शिवानी सायलीला चावी देऊन सायली ही कुलूप उघडून आतमध्ये येते. शिवानीची आई आता सायलीच्या हातातून ते रक्त येत असल्याचे बघते आणि शिवानीला कापूस आणण्यासाठी सांगते. त्यानंतर आता शिवानीची आई सायलीच्या हातातील ते रक्त कापसाने पुसून काढते. तर आता शिवानीची आई सायलीची ती काळजी घेत असल्याचे बघून सायली विचार करते की यांच्यातील माणुसकी अजून जिवंत आहे, तेव्हा मी यांच्याशी मनापासून मनमोकळेपणाने बोलले तर कदाचित ह्या आपल्याला मदत करतील. इकडे आता गार्डनमध्ये बसून साक्षी ही लिंबू सरबत पित असते आणि रात्री हँगओव्हर झाल्यामुळे डोक्याला हात लावून साक्षीला खूप त्रास होत असतो. तेवढ्यात समोरच्या टेबलवर एक लिफाफा पडलेला असतो. तो हातात घेत साक्षी म्हणते की हे काय, तर तो लिफाफा उघडून त्यातील पत्र आता साक्षी वाचू लागते. तेव्हा आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस चैतन्य त्याची बॅग घेऊन बाहेरून तिथे येतो आणि साक्षीला बघतो. तर साक्षी म्हणते की उद्या कोर्टात हजर राहण्याची ही नोटीस. तेव्हा आता साक्षीला घाबरगुंडी उडून मोठा धक्का बसलेला असतो. पटकन उठून उभा राहत साक्षी विचार करते की अर्जुनने एवढ्या लवकर सुनावणी का लावली असेल आणि अर्जुनला माझ्या विरोधात काही पुरावा तर सापडला नसेल ना, असा आता साक्षी विचार करते. डोक्याला हात लावत आता साक्षी मोठ्याने बोलू लागते आणि म्हणते की एकीकडे आता हे फायनान्सर माझा जीव खातायत आणि दुसरीकडे हा अर्जुन सुभेदार माझ्या डोक्यावर बसला, मी आता काय करू. तर चैतन्य हसू लागतो.
पटकन आता साक्षीला आठवतं, आपण नागराजला फोन करू आणि साक्षी नागराजला फोन लावते. पण आता नागराजचा फोन आउट ऑफ कव्हरेज असतो, तेव्हा फोन फेकून देत साक्षी पुन्हा डोक्याला हात लावते. इकडे आता साक्षी म्हणते की मी आता काय करू आणि कुणाची मदत घेऊ? दुसरीकडे आता ती बाई सायलीची जखम क्लीन करते आणि म्हणते की हे बघ, तुझ्या हाताला लागलं होतं म्हणून आम्ही तुला आतमध्ये घेतलं, आम्ही आता तुला कोणतीच मदत करणार नाही आणि तू आता जा. तर आता ती बाई म्हणते की चल निघ तू आता. तेव्हा सायली जाऊ लागते. तेवढ्यात आता तिथे असलेल्या भिंतीवरच्या फोटोकडे सायलीचे लक्ष जाते आणि सायली म्हणते की हे शिवानी तुझे बाबा आहेत का? आता शिवानीची आई म्हणते हो. तर सायली म्हणते की हे बघ शिवानी, माझ्या बाबांएवढेच तुझे तुझ्या बाबांवरती प्रेम असेल आणि तुझे बाबा जिथे कुठे असेल त्यांना तुझा अभिमान वाटत असेल ना. तेव्हा आता शिवानीच्या वडिलांची शपथ घालून सायली ही शिवानीला म्हणते की मला जे बोलायचं तेवढं ऐकून तरी घे. इकडे आता साक्षी विचार करते की अर्जुनने जर काही बॉम्ब टाकला तर मला कोण वाचवणार? पटकन आता साक्षीला चैतन्याची आठवण येते आणि साक्षी चैतन्याला फोन लावू लागते, पण तेवढ्यात चैतन्य तिथे आलेला असतो. साक्षी म्हणते की सकाळपासून चैतन्य तू कुठे गेला होतास आणि केव्हापासून मी तुझी वाट बघते, आत्ता मी तुला फोनच करणार होते. चैतन्य म्हणतो काय झालं साक्षी, तू एवढी प्लॅनिंग का झालीस? तेव्हा साक्षी ते लेटर दाखवत चैतन्याला म्हणते की अरे उद्या अर्जुनने माझं हिअरिंग ठेवलंय. ते ऐकून चैतन्य आता घाबरण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की साक्षी, त्या अर्जुनने जर उद्या सुनावणी ठेवली तर नक्कीच त्याच्या हाताला काहीतरी पुरावे लागले असणार. ते ऐकून साक्षी खूप घाबरते. इकडे आता सायली शिवानीला समजावत म्हणते की ज्या मुलीच्या डोक्यावर तिच्या बाबांचा हात असतो ना, तेव्हा काय होतं ते तिलाच माहीत असतं आणि माझे बाबासुद्धा नको त्या गुन्ह्याची जेलमध्ये शिक्षा भोगतायत. सायली म्हणते की साक्षीने खून केला आणि मला काही माहीत नाही, पण तू यामध्ये साक्षीची साथ दिलीस. सायली म्हणते की शिवानी, या साक्षीमुळे फक्त मीच नाही तर आश्रमातील खूप मुले पोरकी झालीत. शिवानी म्हणते की तुम्ही मला हे काय सांगता? शिवानी म्हणते की याचा माझ्याशी काही एक संबंध नाही आणि मी कोणताही खोटेपणा केला नाही. तेव्हा सायली म्हणते की एकदा तुझ्या बाबाच्या फोटोसमोर हे सर्व खरं आहे म्हणून सांग ना. त्यानंतर आता सायली म्हणते की तुझ्या बाबांसाठी तरी तू सर्व खरं सांग शिवानी. इकडे आता साक्षी म्हणते की चैतन्य हे बघ, मला खूप टेन्शन येतं आहे आणि हा अर्जुन ना मला खोटे पाडण्यासाठी खोटे पुरावे गोळा करील. इकडे आता चैतन्य साक्षीला समजावत खाली बसवतो आणि साक्षीचा हात हातात घेत म्हणतो की हे बघ साक्षी, तू अगोदर शांत हो. चैतन्य म्हणतो की हे बघ साक्षी, खोटे पुरावे तयार करणे तुला एवढं सोपं वाटलं का? हे फक्त खालच्या दर्जाचे नीच लोकच करू शकतात. तेव्हा आता साक्षी चैतन्यकडे बघते. तर आता साक्षी म्हणते की तो अर्जुन काहीही करू शकतो चैतन्य. तर चैतन्य म्हणतो की तुझा वकील कोण, मी आहे ना, तेव्हा तू काहीही टेन्शन घेऊ नकोस साक्षी. चैतन्य म्हणतो की हे बघ साक्षी, तुम्हाला सर्व काही खरं सांगितलं ना? तर साक्षी म्हणते की हो चैतन्य, मी तुला सर्व खरं सांगितलं आणि काहीच तुझ्यापासून लपून नाही ठेवलं. चैतन्य म्हणतो की झालं तर मग साक्षी, तू निर्दोष आहे ना, मग कुठलाही वकील तुझं काहीही बिघडू शकत नाही. चैतन्य म्हणतो मी उद्याच्या हिअरिंगच्या तयारीला लागतो आणि चैतन्य आतमध्ये निघून जातो.
तर आता साक्षी विचार करते की या खोल दरीतून आता मला कोण वाचवणार. इकडे आता तन्वी ही दरवाजा उघडून आतमध्ये येत असताच आता रविराज हा अर्जुनला कॉल करतो. तेव्हा आता रविराज म्हणतो की अरे अर्जंट तू हिअरिंग ठेवलं तर वात्सल्य आश्रमात तुला अजून काही पुरावे सापडले की काय? तन्वी आता रविराज अर्जुनचे बोलणे ऐकू लागते. अर्जुन म्हणतो की हो, मला कळलं की शिवानी जाधवने खोटी साक्ष दिली होती. महिपत शिकरेने तिला पैसे देऊन खोटी साक्ष द्यायला लावली होती. तर रविराज म्हणतो काय बोलतोयस, हे तर खूप शॉकिंग आहे. अर्जुन म्हणतो आम्ही आता तिकडेच आलोय. इकडे आता तन्वी म्हणते की हा रविराज अजूनही कसा काय बोलत नाही आणि मला कसं कळेल आश्रमाच्या केसमध्ये नक्की काय चाललंय ते. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ अर्जुन, वेल डन, आणि तुला जर काही मदत लागली तर मला सांग. तर आता रविराजने फोन ठेवताच हसतच तन्वी तिथे येते आणि म्हणते की बाबा फोनवर बोलत होतात ना, कुणाचा फोन होता? तर रविराज म्हणतो की अर्जुनचा. तर आता तन्वी म्हणते की काही पुरावा सापडलाय का त्याला? तर रविराज म्हणतो खूप महत्त्वाचे पुरावे सापडलेत. तर आता तन्वी विचार करते की हे काय, बोल ना पोपटासारखा पटापट. त्यानंतर आता रविराज म्हणतो की तन्वी तू यामध्ये पडू नकोस आणि त्या महिपतचं जसं काही झालं ना तसं साक्षीचं होऊ दे, आपला तिच्याशी काही संबंध नाही. रविराज म्हणतो की हे बघ, उद्या आपण दोघांनी हेअरिंगला जायचं आहे, पण तू कशातही इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाहीयेस. रविराज म्हणतो तू यामध्ये पडू नकोस. तर आता तन्वी विचार करते की जर साक्षीच्या विरोधात अर्जुनला काही सापडलं तर यामध्ये मी सुद्धा अडकेल, हे या मूर्खाला माहीत नाहीये. इकडे आता शिवानीला समजावत सायली म्हणते काय ठरवलंस तू मग? तेव्हा शिवानी म्हणते की तुम्ही जे सांगितलं ना ते अगदी बरोबर आहे, मला पैशांची गरज होती म्हणून मी त्यामध्ये वाहवत गेले. शिवानी म्हणते की पण जेव्हापासून मी कोर्टात खोटी साक्ष दिली तेव्हापासून मी माझ्या आईच्या चेहऱ्यावर हसूच नाही बघितलं आणि ते मला सतत खात असतं. देवासमोर दिवा लावताना माझा हात थरथरत असतो. शिवानी म्हणते की मी आता आणखी खोटं नाही वागू शकत आणि मी कोर्टात आता खरी साक्ष द्यायला तयार आहे. तेव्हा सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता सायली म्हणते की मी तुझी खूप आभारी आहे शिवानी, आणि तू कोर्टात खरं बोलशील ना? तर शिवानी म्हणते हो. तेव्हा आता पटकन सायली ही अर्जुनला कॉल करते. तर आता सायली अर्जुनला म्हणते की एक आनंदाची बातमी आहे आणि शिवानी खरी साक्ष द्यायला तयार आहे. तेव्हा अर्जुनला खूप आनंद होतो. सायली म्हणते तुम्ही लवकर या. तर अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्ही अखेर तुमच्या जादूची कांडी फिरवलीच. इकडे आता शिवानीची आई म्हणते की माझ्या शिवानीने अगदी तो योग्य निर्णय घेतला. सायली म्हणते की हो, आणि आज तुझ्या बाबांना त्याचा अभिमान वाटेलच शिवानी. इकडे आता अर्जुन आणि सायली शिवानीला घेऊन घरी येतात. तेव्हा कल्पना म्हणते की कोण ही सायली? सायली म्हणते की ही माझी मैत्रीण शिवानी. अर्जुन म्हणतो की ही आम्हाला मार्केटमध्ये भेटली आणि सायली तिला आपल्या घरी घेऊन आली. तेव्हा आता लगेच सायली म्हणते की मी तुम्हा सर्वांना एक विनंती करू का? तर पूर्णाई म्हणते काय? सायली म्हणते की आजच्या दिवस ही इथे राहू शकेल का? तर आता पूर्णाईने परवानगी दिल्यानंतर आता सायली ही किचनमध्ये चहा करायला जाते आणि आता शिवानी पूर्णाईसमोर बसलेली असताना पाठीमागून तन्वी तिथे येते तेव्हा पूर्णाई म्हणते की अगं बाई, तन्वी आली माझी. तर आता सायली पटकन शिवानीला तेथून उठून तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागते, पण त्याच वेळेस आत असताना तन्वी आता शिवानीला बघते. तर आता शिवानी जाधव हाच खरा पुरावा सापडल्याचे तन्वीसमोर येणार का? तर आता साक्षीला जेलमध्ये पाठवण्यासाठी अर्जुन आता काय करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.